ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुटवाड मंगलमूर्ती गणेश मंडळात महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम. मंगलमूर्ती गणेश मंडळ कुटवाड येथे गणेशोत्सवाच्या निमित्ताने जनाई महिला भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. महिला भजनी मंडळाच्या महिलांनी सादर केलेल्या अभंग, गवळणी आणि भक्तिगीतांनी उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले. गावातील नागरिक, महिला व युवा वर्ग यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मंडळाच्या वतीने भजनी मंडळाचा सत्कार करून त्यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. धार्मिक व सांस्कृतिक वातावरण निर्माण करून गणेशोत्सव अधिक मंगलमय करण्यास जनाई महिला भजनी मंडळाने मोलाची भूमिका बजावली. गणेशोत्सवात भक्ती, संस्कृती व सामाजिक एकतेचा सुंदर संगम या कार्यक्रमातून दिसून आला. महान कार्य न्यूजसाठी इजाजखान पठाण, कुटवाड.